नमस्कार, मेजर टिप्स मराठीमध्ये मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते.
आज आपण पाहणार आहोत जेवणाआधी सलाड खाण्याचे फायदे. यामध्ये मी तुम्हाला आठ जबरदस्त असे फायदे सांगणार आहे. मला खात्री आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाल. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत सलाड म्हणजे नेमकं तरी काय असतं आणि आहारामध्ये आपण सलाडचा समावेश का करावा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की सलाड म्हणजे काय. तर सलाड ही एक अशी डिश आहे जी बहुतेक लोक जेव्हा हलके आणि काही निरोगी खाण्याची इच्छा असते तेव्हा खातात. सलाड हे शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे असू शकतात. सलाडमध्ये फळे, भाज्या, मांसाहार किंवा सी फूड असे पदार्थ वापरून देखील आपण सलाड बनवू शकतो. सलाडमध्ये सीझनिंग किंवा सॅलड ड्रेसिंग घातल्याने त्याची चव अजूनच वाढते. सॅलडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, यासाठी लोक फायबरयुक्त आहार देखील घेतात. तर काही लोक शरीरातील फायबरचे प्रमाण वाढवण्यासाठी देखील सॅलडचे सेवन करतात. आता आपण जाणून घेऊया आहारामध्ये सॅलडचा समावेश का करावा. सॅलडमध्ये असं नेमकं काय आहे आणि त्याच्यामध्ये अशी कोणती पोषक घटके आहे ज्यामुळे आपल्या आरोग्याला फायदे मिळतात. तर आपण आठ फायदे जाणून घेऊयात. सर्वात पहिला फायदा आहे तो म्हणजे न्यूट्रिएंट डेन्स. सॅलड सामान्यतः विविध प्रकारच्या ताज्या भाज्या आणि हिरव्या पालेभाज्यांसह बनवले जाते. यामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि आहारातील भरपूर फायबर असतात, ज्यामध्ये vitamin C, vitamin K, folate, potassium आणि अँटीऑक्सिडंटसह आपल्या दैनंदिन आवश्यक पोषक तत्वांच्या सेवनामध्ये चांगल्या प्रकारे योगदान हे पदार्थ देतात. दुसरा फायदा आहे तो म्हणजे वेट मॅनेजमेंट. सॅलडमध्ये खूप कमी प्रमाणात कॅलरीज असतात आणि फायबरचे प्रमाण हे जास्त असते. लो कॅलरी वापरताना जर तुम्हाला पोट भरल्यासारखे आणि समाधानी वाटण्यास ते मदत करतात. फायबर कंटेंट हा पचनास खूप मदत करतो. तसेच सॅलड हे वेट मॅनेजमेंटच्या कामात देखील खूप फायदेशीर ठरते. पुढचा फायदा आहे हायड्रेशन. काकडी, टोमॅटो आणि कोशिंबीर यासारखे अनेक सॅलडच्या घटकांमध्ये पाण्याचे प्रमाण हे जास्त असते. सॅलडचे सेवन केल्याने शरीरातील दैनंदिन द्रवपदार्थाच्या सेवनामध्ये योगदान मिळते आणि परिणामी आपले शरीर हायड्रेट राहण्यास खूप मदत होते. पुढील फायदा आहे पचन सुधारते. सॅलडमधील फायबर नियमितपणे आतड्यांसंबंधित हालचालींना प्रोत्साहन देत असते. बद्धकोष्ठता रोखून आतडे निरोगी बनवते, जे की मायक्रोबायोमला समर्थन देते, जेणेकरून पचन सुधारण्यास खूप फायदा होतो.
परिणामी आपले पोट भरलेले राहते आणि आपले वेट देखील मेंटेन राहण्यास खूप मदत मिळते. पुढील फायदा आहे सॅलडमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात? तर सॅलडमध्ये अनेकदा विविध प्रकारच्या रंगबिरंगी भाज्या आणि पालेभाज्या यांचा वापर केलेला असतो, ज्या अँटीऑक्सिडंटनी भरपूर असतात आणि हे अँटीऑक्सिडंट कंपाऊंड शरीराला ऑक्सिडेटिव्ह तणावापासून संरक्षण करण्यासाठी खूप मदत करत असतात. यामुळे हृदयरोग आणि विशिष्ट प्रकारचे कर्करोग यासारख्या जुनाट आजारांचा धोका देखील खूप कमी होतो. पुढील फायदा आहे पोषक घटकांचे शोषण सुधारते. ऑलिव्ह ऑइल किंवा अवकाडो यासारख्या हेल्दी फॅटच्या स्रोतांसह भाज्या एकत्र केल्या तर सॅलडमध्ये उपस्थित असलेल्या व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के यासारख्या फॅट सोल्युबल जीवनसत्वांचे शोषण शरीरामध्ये वाढू शकते. पुढील फायदा आहे रक्तातील साखरेचे नियंत्रण करता येते. लो ग्लायसेमिक इंडेक्सच्या भाज्या जसे की पालेभाज्या आणि पिष्टमय नसलेल्या भाज्या यांचा जर सॅलडमध्ये समावेश केला तर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यात आणि संपूर्ण रक्तातील साखर नियंत्रणास देखील खूप मदत होते. विशेषतः मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी किंवा ज्यांना हा आजार होण्याचा धोका आहे त्यांच्यासाठी देखील सॅलड खूप फायद्याचा ठरू शकतं. पुढील फायदा आहे आपले भाज्यांचे सेवन वाढते. आपल्या आहारामध्ये सॅलड खाल्ल्यामुळे विविध भाज्यांचा समावेश केला जातो. जर आपण नियमितपणे सॅलड खाल्लं तर दररोज वेगवेगळ्या भाज्या आपल्या पोटात जातील आणि आपल्या आरोग्याला त्याचे अनेक फायदे देखील मिळू शकतात. मी आता तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगणार आहे. लक्षात ठेवा, सॅलडचे फायदे हे त्यामध्ये वापरलेले विशिष्ट प्रकारचे घटक किंवा इन्ग्रेडियंट्स आणि तुम्ही कोणत्या प्रकारची ड्रेसिंग वापरतात किंवा कोणत्या प्रकारचे टॉपिंग्स वापरतात त्या आधारावरती बदलू शकतात. लक्षात ठेवा, सॅलड बनवताना न्यूट्रिएंट डेन्स घटक निवडणे आणि सॅलडमध्ये कमीत कमी साखर घालणे हे आपल्या शरीराला जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी फार फार महत्त्वाचं आहे. मला तुम्ही सांगा कमेंट्स बॉक्समध्ये की तुम्ही सॅलड कसे खातात, कधी खातात, कोणत्या वेळेला खातात आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारू शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही Major Tips Marathi या चॅनलवर नवीन आले असाल तर Major Tips Marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.